नमस्कार, ONE VLOG मराठीचा आवाज मयंक सरदेशमुख. आज आपण परत ठाण्यामध्येच आहोत. साई वडापाव ट्राय केला आपण, मामलेदार मिसळ ट्राय केलं, तसंच ठाण्यातलं सर्वात जुनं असं फक्त वडा भजी सामोसाचं दुकान म्हणजे श्रद्धा. श्रद्धा कुठे आहे तर पाठीमागे तुम्ही नीट पाहिलं या फलकावरती घंटाळी साईनाथ चौक, म्हणजे घंटाळी मंदिराचा जो चौक आहे त्या चौकाला लागूनच श्रद्धाचं वड्याचं दुकान आहे. तर आपण रस्ता क्रॉस करून श्रद्धा फरसाण मार्टकडे आलेलो आहोत. आता आपण तिकडे त्यांचा ट्राय करणार आहोत गरमागरम बटाटा वडा, समोसा आणि कोथिंबीर वडी, आणि जमल्यास असेल तर आळू वडी नक्की आपण ट्राय करणार आहोत. तर या. आणि हां, यांची स्पेशल म्हणू शकता तशी आळू वडे आहेत, तशी यांची मूग भजीसुद्धा आहे. म्हणजे म्हणू शकता ना अशा प्युअरेस्ट फॉर्ममधली मूग भजी. मूग भजी त्यांच्या मूग भजीमध्ये तुम्ही बघू शकता, इकडे बघा ना मस्त की जिरा आहे मस्त, इकडे थोडासा काहीतरी ओवा वगैरे दिसतोय, धणे आहेत. हे असं कुठे असतं, हे असं फक्त ठाण्यात तुम्हाला मिळेल, बाकी कुठे मिळणार आहे तुम्हाला? यावा कधी ठाण्याला, असं काहीतरी म्हणतात ना तसं या ठाण्याला आणि आस्वाद घ्या. जेव्हा मी लहान होतो ना तेव्हा मूग भजी आणि सोबत कडक चहा आलं टाकून बेस्ट कॉम्बिनेशन आहे नाश्त्यासाठी. आणि ही जी प्लेट भरून देतात ना, ऑलमोस्ट म्हणजे जर कोणाला सकाळचा नाश्ता प्रॉपरली करायचा असेल तर सर्वात बेस्ट ही मूग भजी आहे. जास्त तेलकट नाही आहे, जास्त तुपट नाही आहे, तिखटही नाही आहे, गोडही नाही आहे. एक म्हणतात ना, एक अशी चव आहे की लहान मुलापासून त्या म्हाताऱ्या माणसांपर्यंत प्रत्येक जण खाऊ शकतं. तुम्हाला तिखटपणा पाहिजे असेल तर मिरचीसोबत आहे, गोड पाहिजे असेल तर गोड चटणी आहे जी की यांचं युनिकनेस आहे. अजून काय पाहिजे तुम्हाला? Just enjoy. आता तुम्ही नीट पाहिलं असेल इथे वडा आहे, सोबत वड्याचे जे हे जे आहे घाटी मसाला वगैरे नाही आहे, वड्याचे जे हे पापुद्रे पडतात त्यांना मिक्सरमध्ये ग्राइंड करून मस्त तेल, तिखट आणि मीठ हे आहे आणि दोन मिरच्या आहेत आणि गोड चटणी आहे. श्रद्धाची स्पेशल गोष्ट म्हणजे त्यांची गोड चटणी आहे. तुम्ही ब्रेडला लावले तरी ते सुपर्ब लागते, पोळीसोबतही तुम्ही खाऊ शकता, किंवा कोणताही असं स्टफ असेल, भाकरी, ब्रेड किंवा कुलचा किंवा काही असेल त्याच्यासोबत ही गोड चटणी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि आपण विचारणार आहोत की आपण प्रत्येक ठिकाणी वडापाव बघतो, पण यांच्याकडे पाव का नाही? पहिला आपण आहे ना याचा एक बाईट घेऊयात, कारण मला थांबवत नाही आहे.
सुप्रसिद्ध अभिनेत्री रेश्मा थळे ते आपल्याला जॉईन होते. Reshma, please come.
Hello.
Reshma basically भिवंडीमधली एक होतकरू कलाकार आहे. भिवंडीमध्ये प्रचंड तिचे एक फॅन फॉलोईंग आहे. चला, आज आपण ट्राय करणार आहोत कोथिंबीर वडी आणि आळू वडी. रेश्मा.
काका, एक कोथिंबीर वडी द्या आणि एक आळू वडी द्या.
आणि एक गरम आहेत. ओहो माय गॉड. समहाऊ आमचा कॅमेरामन फार दुष्ट माणूस आहे. हातात गरमागरम आळू वडी, कोथिंबीर वडी आहे, म्हणजे हातात हात जळतोच आहे, वरनं लाईट पाहिजे म्हणून सूर्यामध्ये आम्ही अजून जळतोय. पण कसं आहे, अन्न हे पूर्ण ब्रह्म आणि खाल्ल्याशिवाय काय राहू नाही शकत मी. तर let's try आळूवडी.
खाऊया, बघू. एक नंबर, खूपच छान आहे. वरून क्रिस्पी आहे, आतून एकदम सॉफ्ट आहे. तो आता चटणीसोबत ट्राय करू.
मेन म्हणजे आळूवडी ही फक्त श्रावणात मिळते, हा भ्रम इथे खणला जातो. श्रावण सुरू नाही आहे, मार्गशीर्ष सुरू होईल किंवा समथिंग कार्तिकी सुरू आहे, त्याच्यात सुद्धा आळूवडीची अशीच टेस्ट तुम्हाला श्रद्धा सोडून कुठेही मिळणार नाही. याची मी तुम्हाला पूर्ण गॅरंटी देतो आणि तुम्हाला यांना 100% रेकमेंड करतो की तुम्ही ठाण्यात असाल आणि नाश्ता करायचा असेल तुम्हाला आणि चांगला नाश्ता करायचा असेल व्हेरियस म्हणजे क्वांटिटीमध्ये आणि क्वालिटीमध्ये, तर स्टेशनपासून अवघ्या 10 मिनिटाच्या अंतरावरती घंटाळी चौकातच आहे श्रद्धा फरसाण मार्ट. अवश्य या आणि ऑथेंटिक गोष्टींचा पूर्ण आनंद घ्या.
आता मी मागवली आहे कोथिंबीर वडी आणि बघा तुम्ही काय लुक दिसतोय तिचा. सोबत चटणी आहे आणि हा मसाला आहे आणि मिरची. मिरची आणि चटणीशिवाय कोथिंबीर वडी लागणारच काय तर. बघा तुम्ही, मी आता टेस्ट करते. दिसताना तर वरतून क्रिस्पी आहे आणि आतून एक नंबर. बघू शकता तुम्ही, एकदम सॉफ्ट आहे अशी, आतून एकदम फ्लफी फ्लफी आणि खूप छान लागते. कमाल आहे कमाल. ठाणेकरांना नक्कीच बोलेन मी, सांगू शकते की या तुम्ही आणि कमी प्राईसमध्ये मस्तपैकी खाऊ शकता, मजेदार एन्जॉय करू शकता तुम्ही सकाळी सकाळी नाश्ता.
का भिवंडीवाले नाही येऊ शकत मग?
भिवंडीवाले पण येऊ शकतात बिनधास्तपणे.
आणि तुम्हाला बघितलं असेल आताच आपण आम्ही दोघांनी चुकून आमच्या दोघांचं म्हणू शकता मॅचिंग झालंय.
<laughs>
याचं कारण असं आहे की आम्हाला तुम्हाला एक सरप्राईज द्यायचं होतं मांसाहाराचा.
येस.
सो आम्ही विचार केला की 2 चिकन लेग पीसचा लुक करून यावं आणि तुम्हाला सांगावं, बाकी काही नाही.
आता मी पुढची डिश ट्राय करण्याआधी आपण जरा इकडे जे रेग्युलर कस्टमर्स येतात, ठीक आहे, त्यांचे जे दररोजचे ग्राहक आहेत त्यांना आपण विचारणार आहोत की इतक्या वर्षात श्रद्धा फरसाण मार्टचा वडापाव किंवा जे काही पदार्थ आहेत त्याच्याविषयी त्यांचं मत काय आहे. दादा, किती वर्षापासून, पहिले तुमचं नाव सांगा आणि किती वर्षांपासून तुम्ही खाताय आणि क्वालिटी सांगा.
दिलीप चौधरी नाव आहे माझं आणि ते किती 5-7 वर्ष झाले.
हां,
8-10 वर्ष झाले. 8-10 वर्ष झाले.
आता तुम्ही 8-10 वर्षापूर्वी जसं खाल्लेलं तशी सेम टेस्ट अजूनही maintain आहे?
हां, same taste, same same taste same आहे.
कोणती डिश तुम्ही इकडची रेकमेंड कराल, म्हणजे आळूवडी असेल किंवा कोथिंबीर वडी?
मूंग भजी चांगली आहे. मूंग भजी स्पेशल, मूंग भजी आणि वडे, बटाटा वडे आणि मूंग भजी.
ओके, नाही माझा पण आवडीचं त्या दोन गोष्टी आहेत आणि कोथिंबीर वडी मला आवडते. ऑलमोस्ट सगळ्या डिश आपण ट्राय केल्या आहेत. इकडची तशी जिलबीसुद्धा चांगली आहे, पण सकाळची वेळ असल्या कारणाने आपण जिलबी खाणं जरा टाळतोय. पण माझा मोह वडापाव म्हणजे वड्यामुळे आवरत नाही आहे, त्यामुळे मी एक वडा, खमण आणि आपण एक समोसा घेणार आहोत. आम्ही दोघं चिकन लेग पीस ट्राय करतो आहोत. समोसा, माझा आवडतीचा बटाटा वडा आणि इकडे खमणी आहे त्यांची स्पेशल.
आणि मी खमणी ट्राय करते, फर्स्ट टाइम आहे आज माझा हा पदार्थ खाण्याचा.
अरे जरूर जरूर. आणि मी आता ट्राय करतोय, आपण तसं पाहिलेलं आहे वडापाव वगैरे.
बेसिकली ह्याला काय आहे ना, तडका दिलेला आहे मस्त राईचं आणि मिरची असेल मे बी थोडंसं.
मला हे का आवडतं खमणी, हे जेव्हा आपण तोंडात टाकतो ना अलगद विरघळून जातं.
सिरियसली यार, हे बघ ना पूर्ण
एकदम. आणि स्पेशालिटी काय माहिती आहे का, ही जी खमणी आहे ना तुम्ही विदाऊट चटणी मिरची खाऊ शकता.
सिरियसली
आणि हे माझं आवडतीचं आहे, कारण मी लहानपणापासून विदाऊट चटणी आणि मिरची वगैरे विदाऊट आहे मी खमणी खातोय. त्यामुळे ही डिश तुम्हाला दाखवणं मला खूप गरजेचं वाटलं जिलबीपेक्षा, कारण ही अशी टेस्ट तुम्हाला महाराष्ट्रात कुठे मिळणार नाही.
खूप सॉफ्ट आहे ॲक्च्युली, बघू शकता तुम्ही, एकदम सॉफ्ट अशी स्पंज टाईप आहे आणि हलकी आहे एकदम. सकाळी सकाळी जर तुम्ही नाश्त्याला घेतलं ना तर ए आवरड तुझा खा ना मला.
याच्यामधला समोसा एक काकांना एक ट्राय करायला देणार आहोत जरा. काका समोसा जरा ट्राय करा आणि सांगा. हां,
चटणी बरोबर कसं लागतोय बघा.
ट्राय करा एकदा चटणीसोबत.
ओके.
चटणीशिवाय मजा नाही लागत.
आमचा कॅमेरामॅन फार दुष्ट, कपटी, हलकट, नालायक असा माणूस आहे. मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की मी गोड पदार्थ ट्राय करणार नाहीये, पण त्या माणसाने ही जिलबीची प्लेट माझ्या हातात दिली आहे. ना याच्यासोबत मी मिरची खाऊ शकत, ना चटण्यासोबत डीप करू शकत, ना कशासोबत खाऊ शकतो. पण आता अन्न हे पूर्ण ब्रह्म, समोर आलं तर पोटात ढकलायचंच आहे. तर सुरुवात आपण केली होती तिखटसर अशा पदार्थाने, पण सुरुवात जरी तिखट झाली तरी प्रत्येकाचा अंत हा गोडच व्हावा म्हणून ही जिलेबी. वाईट नाही आहेस रे तू, पण ठीक आहे, असं अचानक देत जाऊ नको, पोटाची कॅपॅसिटी असते. आपण यांना विचारणार आहोत काही एका महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर त्यांच्याकडनं आपण मागणार आहोत. आमचे पैसे किती झाले ते आम्हाला सांगाच, फक्त एक विचारायचं होतं, सगळीकडे वडापाव देतात, आपल्याकडे पाव का नाही ठेवत?
आमचे शेठ ठेवतच नाही भाव.
म्हणजे काय असं काही टिपिकल?
इथे क्वालिटी चांगली आहे आणि मेन म्हणजे लोक चांगली येतात इथे.
हां,
हायफाय लोक येतात सगळे व्यवस्थित, म्हणून पाव ठेवतच नाही.
म्हणजे तुम्हाला पावाची गरजच नाही.
गरजच.
हां, काकांनी एकदम सुंदर शब्दात उत्तर दिलंय. क्वालिटी इतकी मॅटर करते की पोट भरणीसाठी त्यांना पावाची गरज नाही. आणि हेच अपेक्षित उत्तर प्रत्येक ठाणेकराला माहिती असावं म्हणून त्यांना हा प्रश्न विचारण्याचं मी धाडस केलेलं आहे. आत्ताच एक काका आपल्याकडे स्वतःहून आलेले आहेत, त्यांना श्रद्धा फरसाण मार्टविषयी सांगायचं आहे. तर काका, पहिले तुमचं नाव सांगा.
माझं नाव अनिल उपाध्याय.
हां, आणि तुम्ही किती वर्षापासून इकडे खात आहे
मी 30 वर्ष इकडे खातो.
आणि क्वालिटी कशी आहे?
चांगली एक नंबर आहे, ठाण्यामध्ये नाव आहे त्यांची.
मला एक सांगा, 30 वर्षापूर्वीची जी आहे तीच आत्ताही आहे का?
हां, आहे आहे, क्वालिटी म्हणजे मेंटेन आहे.
मी जे लिगसी लिगसी म्हणत असतो ना, तर ही लिगसी अशी असते. 30-30 32-32 वर्ष लोक एक पदार्थ चवीनं कंटिन्युअसली खात आहेत आणि कुठेही त्यांना 30 वर्षात त्रास झालेला नाही आहे. हे खरं क्रेडिट असतं ना एका फूड चेनचं, एका फूड आउटलेटचं. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे साई वडापाव, मामलेदार मिसळ आणि त्याच्या पुढचं एक आहे श्रद्धा फरसाण मार्ट. सो काका, आमचं ONE VLOG YouTube channel आहे, त्याला सबस्क्राईब करा.
झालं, हो करणार.
आणि हो, तुम्हालाही सांगतो, हा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर आम्हाला फॉलो करायला विसरू नका इन्स्टा आणि फेसबुकवरती. आणि पूर्ण डिटेल ब्लॉग तुम्हाला बघायचा असेल तर यूट्यूबच्या ONE VLOG चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.